नमस्कार मित्रांनो, कुणबी दाखल्यांची चौकशी करा, पंकजा मुंडेंच्या मागणीमुळे वाद पेटणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Pankaja मुंडेंनी कुणबी दाखल्यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दुसरा जो आहे तो हैदराबाद गॅजेट जी आर विरोधात त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की या मागणीमुळे मराठा ओबीसी वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. हे तीन मुद्दे आहेत, याकडे आपण लक्ष केंद्रित करूया आणि सविस्तर याची माहिती बघूया. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हैदराबाद गॅजेटवर आधारित जी आर काढला. मात्र यामुळे सरकारची डोकेदुखी वाढू लागली आहे. या जी आर विरोधात छगन भुजबळ यांच्यानंतर आता पर्यावरण मंत्री आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडेही मैदानात उतरल्या आहेत. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नवे मुद्दे समोर आले आहेत. आतापर्यंत दिलेल्या कुणबी दाखल्यांची चौकशी करण्याची मागणी पंकजा मुंडे यांनी केली आहे. एवढंच नव्हे तर सरकारने दिलेल्या कुणबी दाखल्यांबाबत स्रोतपत्रिका काढण्याची मागणीही पंकजा मुंडे यांनी केली आहे. तर चुकीच्या नोंदी असलेल्यांना कुणबी दाखले न देण्याची भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडली आहे. पंकजा मुंडे या मागणीमुळे नवा वाद पेटण्याची शक्यता आहे, कारण दोन वर्षात राज्यात सुमारे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा जरांगे यांनी वारंवार केला आहे. राज्यात विभागीय किती कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि किती प्रमाणपत्रांचं वाटप झालं आहे ते आपण सविस्तर बघूया. कोकणामध्ये आठ लाख पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीस कुणबी नोंदी आढळल्या असून ऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी प्रमाणपत्रांची वाटप करण्यात आले आहे. दुसरीकडे पुणे विभागामध्ये सात लाख तीन हजार पाचशे चौदा कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यामध्ये एक लाख सत्तेचाळीस हजार एकशे एकसष्ट प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं आहे. नाशिक विभागामध्ये आठ लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट कुणबी सापडल्या आहेत. त्यामध्ये तीन लाख बत्तीस हजार चोवीस प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं आहे. अमरावती विभागामध्ये पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर एवढ्या कुणबी नोंदी आढळल्या आहेत, तर एक लाख अठ्ठावीस हजार चारशे एक प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले आहे. नागपूर विभागामध्ये नऊ लाख चार हजार नऊशे शहात्तर कुणबी नोंदी आढळल्या असून एक लाख सात हजार सहाशे एकसष्ट प्रमाणपत्रांची वाटप करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात मात्र उलट चित्र आहे. मराठवाड्यात सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदी आढळल्या असून प्रमाणपत्रांचं वाटप मात्र दोन लाख अडतीस हजार पाचशे एकोणसाठ एवढा आहे. मराठवाड्यात आता हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी नोंदींचा शोध घेण्यात येणार आहे. त्यामुळे हे प्रमाणपत्र आणखी वाढवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या जी आरवर आक्षेप घेण्यात येणार आहे. मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्यात किती नोंदी सापडल्या आहेत ते आपण बघूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणबी नोंदींची संख्या चार हजार सहाशे सोळा असून एकोणावीस हजार सहाशे चोपन्न प्रमाणपत्रांचं वाटप झालं आहे. जालना जिल्ह्यामध्ये पाच हजार सत्तावीस नोंदी असून चौदा हजार तीनशे चाळीस प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. परभणीमध्ये तीन हजार सातशे एक्क्याऐंशी नोंदी असून बारा हजार सहाशे एकाहत्तर प्रमाणपत्र वाटले आहेत. हिंगोलीमध्ये चार हजार तीनशे छप्पन नोंदी आढळल्या असून आठ हजार सहाशे एक्केचाळीस प्रमाणपत्र दिले आहेत. नांदेडमध्ये सतराशे पन्नास नोंदी सापडल्या असून चार हजार दोनशे त्र्याण्णव प्रमाणपत्रांची वाटप करण्यात आले आहेत. बीडमध्ये बावीस हजार पाचशे पंधरा नोंदी सापडल्या असून एक लाख बासष्ट हजार आठशे त्रेचाळीस प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. लातूरमध्ये नऊशे चौऱ्याऐंशी नोंदी असून एकवीसशे ब्याण्णव प्रमाणपत्र दिले आहेत. धाराशिवमध्ये चार हजार आठशे एकोणावीस नोंदी सापडल्या असून तेरा हजार नऊशे पंचवीस प्रमाणपत्र दिले आहेत. मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप हे पंकजा मुंडेंच्या बीड जिल्ह्यात झाल्याचं दिसून येत आहे आणि हैदराबाद गॅजेटनुसार हे प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्यांनी या कुणबी प्रमाणपत्राच्या चौकशीची मागणी केल्याची चर्चा आहे. आता सरकार खरंच चौकशी करून श्वेतपत्रिका काढणार का? मराठा आंदोलक मुंडेंच्या मागणीवर काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.